जरा एक मिनिट, जरा एक मिनिट.
चला,
या सभेनं, या प्रचार फेरीनं विजयावर एक टेकऑफ घेतल्याचं म्हणायचं का?
नाही, 100% हा सगळा प्रभाग प्रवीण केसरकरांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी एकत्रित मोड बांधलेले आहे आणि आम्हाला खात्री आहे की चारही उमेदवार हायेस्ट लीडनं या कोल्हापूर महापालिकेमध्ये हा प्रभाग निवडून येणार.
मिरज गतिला सभा झाली, त्या ठिकाणी तुमचं कौतुक झालं, थोरात साहेबांनी केलं आणि हा पॅटर्न राज्यभर राबवायचा असं ठरलेलं आहे. काय मोठी जबाबदारी?
नाही, आम्ही लोकाभिमुख कारभार करतो, लोकाभिमुख जाहीरनामा करतो. त्याचं हे उदाहरण आहे की आज जाहीरनामा करताना लोकांचं, जनतेचं मत आम्ही घेतलं. 12,500 लोकांनी आम्हाला सूचना दिल्या आणि मग महिला असू देत, पुरुष असू देत, ज्येष्ठ नागरिक असू देत, विद्यार्थी असू देत किंवा MPSC UPSC करणारी मुलं असू देत, IT park करण्याची संकल्पना असू दे, या सगळ्या गोष्टी आम्ही जाहीरनाम्यात त्या ठिकाणी अंतर्भूत केलेल्या आहेत.
साहेब, हा प्रभाग काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो. काय वाटते, कसा प्रतिसाद आहे आणि बदलत्या प्रभाग रचनेचा काही परिणाम होणार का?
नाही, आजचं नाही, दोन्ही प्रभाग उलट या बदलत्या प्रभाग रचनेमुळे आम्हाला फायदा झाला, कारण की आमची दोन्ही बलस्थानं एकत्र आलेली आहेत, त्यामुळे त्याचा निश्चितपणे आम्हाला फायदा होईल.
एक प्रश्न आहे की कर जनता देत असते आणि कराचं जनतेला अधिकार असतो, सगळे माहीत आहे. आमचं सत्ता आमची आहे, त्यामुळे आम्हाला ते असं एक प्रोपोगंडा होतो की केंद्रात राज्यात सत्ता आहे, पण जनतेचा अधिकार असतो करातनं आपले सगळ्या सुविधा घ्यायच्या. काय प्रोपोगंडा?
नाही, मला वाटतं हे थोतांड आहे. भाजपवाल्यांनी वर्षभरात काय केलं? सत्ता तुमची होती, एक वर्षात तुम्ही रस्ते कोल्हापुरातले केले का? खड्डेमुख रस्ते केले का? महिलांच्या सुरक्षतेसाठी तुम्ही काय केलं का? त्यांनी काही केलेलं नाही आणि त्यामुळं काळजी करू नका. आमची ताकद एवढी आहे, सत्ता कुणाची असली तरी आम्ही पैसे निश्चितपणे महापालिकेला आणू. महापालिकेला पैसे येतच असतात, त्यांचं उत्पन्न स्वतःच आहे, त्यामुळे हे काय करणार आहेत? आणि यांचे पैसे नको आहेत आम्हाला. 100 कोटीचे घोषणा आणि 50 कोटीचे रस्ते असले पैसे भ्रष्टाचाराचे टक्केवारीचे आम्हाला महापालिकेला नको आहेत. आम्हाला काम होणारे पैसे आम्ही निश्चितपणे उपलब्ध करू.
शेवट 3 दिवस राहिले फक्त, काय आव्हान शेवटी?
नाही, मला वाटतं कोल्हापुरातल्या जनतेला माझी विनंती आहे की आज उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री हे सगळे कोल्हापूरमध्ये येत आहेत. आम्ही काँग्रेस म्हणून आदरणीय शाहू महाराजांच्या नेतृत्वाखाली मी असेल, ऋतुराज पाटील असतील, मालोजी राजे असतील, आम्ही सगळे ताकदीनं या निवडणुकीमध्ये उभारलेला. पुढच्या बाजूला सत्तेतली माणसं सगळे 2-2 मंत्री, सगळे आमदार उतरलेले आहेत आणि म्हणून ही लढाई या ठिकाणी भाजप, शिवसेना, त्या ठिकाणी महायुती विरुद्ध कोल्हापूरची जनता आहे आणि कोल्हापूरकरांनी काँग्रेसच्या पारड्यात मत टाकून बॅलन्स करावा अशी माझी विनंती आहे.
साहेब, एक शेवटचा प्रश्न साहेब, एक शेवट.
राहू दे, राहू दे.